वरती आरसीचं बांधकाम चालू असताना खाली मातीचं घर लिहितात दारात घराच्या दारामध्ये फोर व्हीलर टू व्हीलर उभे असताना आमच्याकडं गाड्या नाही असे म्हणून तिथे नोंद केली जाते त्या सर्वेक्षणामध्ये जमिनी असून नाही म्हटलं जातं अशा पद्धतीने जे बोगस सर्वेक्षण चालू आहे ते तात्काळ महाराष्ट्रातलं बोगस सर्वेक्षण हे मागासवर्ग आयोगाने तात्काळ ते रद्द करावं तो सत्तावीस जानेवारीच्या पहाटे साडेतीन वाजता जो जी आर निघालेला आहे जो ओबीसीचा घात करणारा ओबीसीच्या डोक्यात खरतर झोपेत दगड घालणारा हा जी आर आहे तो घटनाबाह्य आहे तो नियमबाह्य आहे तो अध्यादेश तात्काळ रद्द करावा एक पाटील उठतो आणि सामाजिक स्वास्थ्य बे बिघडवण्याचं जर काम करत असेल आणि त्याच्यापुढे लोटांगण घालण्याचं काम जर इथलं सरकार करत असेल तर त्या मनोज जरंगे आणि त्यांच्या साथीदारांवरती तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे मराठा समाज हा मागास नाही तर त्यांना मागास नसल्या कारणानं आरक्षण मिळू शकत नाही हा सुप्रीम कोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात सुप्रीम कोर्टाच्या अवमान प्रकरणी तात्काळ गुन्हे दाखल करून त्यांना आहे तिथून अटक करण्यात यावी राज्य सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या पूर्ण मागण्या मान्य केल्या आहेत तसा अध्यादेश देखील मनोज जरांगे पाटील यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला आहे त्यामुळं मराठा समाजाच्या आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला असल्याच्या चर्चा सगळीकडे होत या आहे याबाबत ओबीसीकडून मात्र जोरदारपणानं विरोध करण्यात येतोय ओबीसीच्या नेत्या सपना माळी यांनी मनोज जरांगे पाटील यांनी सुप्रीम कोर्टाचा अवमान केला आहे त्यामुळं त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी आहे त्या परिस्थितीत त्यांना अटक करण्यात यावी त्याचबरोबर सत्तावीस जानेवारी रोजी दिलेला तो अध्यादेश रद्द करण्यात यावा त्याचबरोबर राज्यभरात सुरू असलेलं बोगस सर्वेक्षण देखील रद्द करण्यात यावं अशा मागण्या त्यांनी मांडल्या आहेत यासाठी त्यांनी पुण्यामध्ये दे, आंदोलन देखील सुरू पाहूया काय हे आपलं आंदोलन ज्या मागण्या आहेत त्या एक दिवसाच्या नसून म्हणजे हे आंदोलनच एक दिवसाचं नसून जोपर्यंत आपल्या ज्या सहा सात मागण्या आहेत त्या कम्प्लीट होणार नाहीत त्यातली पहिली मुख्य मागणी म्हणजे सुप्रीम कोर्टाचा यापूर्वीच सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे की मराठा समाज हा मागास नाही तर त्यांना मागास नसल्या कारणानं आरक्षण मिळू शकत नाही हा सुप्रीम कोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात सुप्रीम कोर्टाच्या अवमान प्रकरणी तात्काळ गुन्हे दाखल करून त्यांना आहे तिथून अटक करण्यात यावी ही पहिली मागणी आपली मुख्य मागणी असेल दुसरी मागणी आहे जी सामाजिक शांतता आज आम्ही गो समाजामध्ये गोविंद होतो पण एक जरांगे पाटील या सर नमस्कार एक जरांगे पाटील उठतो आणि सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचं जर काम करत असेल आणि त्याच्यापुढे लोटांगण घालण्याचं काम जर इथलं सरकार करत असेल तर त्या मनोज जरांगे आणि त्यांच्या साथीदारांवरती तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावेत त्याचबरोबर जो सत्तावीस जानेवारीच्या पहाटे साडेतीन वाजता जो जी आर निघालेला आहे जो ओबीसीचा घात करणारा ओबीसीच्या डोक्यात खर तर झोपेत दगड घालणारा हा जी आर आहे तो घटनाबाह्य आहे तो नियम बाह्य आहे तो अध्यादेश तत्काळ रद्द करावा ही आमची तिसरी प्रमुख मागणी आहे त्याचबरोबर जे महाराष्ट्रामध्ये जे बोगस सर्वेक्षण चालू आहे वरती आरसीचं बांधकाम चालू असताना खाली मातीचं घर लिहितात गार, दारात घराच्या दारामध्ये फोर व्हीलर टू व्हीलर उभे असताना आमच्याकडे गाड्या नाही असे म्हणून तिथे नोंद केली जाते त्या सर्वेक्षणामध्ये जमिनी असून नाही म्हटलं जातं अशा पद्धतीने जे बोगस सर्वेक्षण चालू आहे ते तात्काळ महाराष्ट्रातलं बोगस सर्वेक्षण हे मागासवर्ग आयोगाने तात्काळ ते रद्द करावं ही आमची चौथी मागणी प्रमुख मागणी असेल पाचवी मागणी आहे महाराष्ट्रात जी जंगली सदृश्य परिस्थिती निर्माण करून त्या बीड असेल किंवा तिकडे आंतरवाली सराटीला जो लाठी दगडफेक झालेली असेल आणि बीडला झालेली जो जाळपोळ असेल त्या गुन्हेगारांना तिथे स्थिर त्यांच्यावरती गुन्हे मागल घेता मागे घेता कामा नये जे आता मनोज धरंगे पाटलांच्या ज्या मागण्या सरकारने सत्तावीस जानेवारीच्या दे अध्यादेशामध्ये मा त्यांच्या मागण्या जर कम्प्लीट केल्या म्हणतात म्हणजे आमच्या ओबीसीचा घात करण्याचा हा डाव सरकारने मांडला असेल तर ते उधळून लावण्यासाठी पुणे हे विता माहेर आणि याच पुण्यामध्ये खर तर संविधानिक मार्गाने आम्ही आक्रोश आणि आमचं हे ठिय्या आंदोलन अमरण असेल इथून आम्ही उठणार नाही आमच्या मागण्या जोपर्यंत कंप्लीट होणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आणि ते दगडफेक करणारे किंवा जे जळपोळ करणारे जे गुन्हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्यांच्यावरतील गुन्हे मागे कामा नाही तर अशा प्रकारे हे आंदोलनाला सुरुवात झालेली आहे आता आर्य पार लढाई होऊनच जाऊ द्या जर हे प्रशासन इथल्या काही समाजाच्या झुंडशाहीला गुंडगिरीला जर घाबरून इथं त्यांच्याकडून लोटांगण घालत असेल तर आमच्या मागण्या ह्या संविधानिक पद्धतीच्या मागण्या आहेत आम्ही संविधानिक पद्धतीने आमचा लढा लढतोय आणि आम्ही आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आणि आमच्या जीवाला काय बरं वाईट झालं त्याला पूर्णपणे हा मनोज जरांगे आणि इथलं प्रशासन जबाबदार येईल एवढंच मी सांगते जय ज्योती जय क्रांती जय ओबीसी